जय श्रीराम. आज विजयादशमी. विजयादशमी म्हणजे अधर्मावर धर्माचा झालेला विजय. महिषासूर नावाच्या राक्षसाचा आणि आदिशक्तीला प्रार्थना करून महिषासुराचा वध करण्यासाठी तिला सांगण्यात आले.
हा जो बेंजो आहे तो स्वतः माझ्या मित्राने जयेश ठाकूर यांनी बनवला आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आज आहे तो म्हणजे दसरा, तर दसऱ्यानिमित्त सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आपण शस्त्रपूजन किंवा जे आपली वाहनं असतात त्यांची पूजा का करतो याविषयी आहे थोडक्यात. तर आता मी दाखवतो तुम्हाला, इथं आमचा कणा काढून झाला आहे आणि आता सगळं शस्त्रपूजन होणार आहे. म्हणजे जे आपले साहित्य आहे, शेताचं साहित्य किंवा आपण जे काम करतो हे सर्व साहित्य आता इथे मांडून याची पूजा करणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं जे सर्व साहित्य आहे ना ते मी धुवून पुसून घेतो, त्याच्यानंतर इथे याची मांडणी करतो आणि काय काय साहित्य आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. तर मित्रांनो, मी आता आले ते म्हणजे आमच्या श्रीराम मंदिरामध्ये आणि आमच्या मंदिरामध्ये पण बघू शकता आपण शस्त्रपूजन जे आहे ते झालेलं आहे. आणि आपल्यासोबत आज आहेत अमोल दादा, हे पनवेलवरून आलेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या शस्त्रपूजनाचे महत्त्व. चला तर जाणून घेऊया अमोल दादांकडून.
जय श्रीराम. आज विजयादशमी. विजयादशमी म्हणजे अधर्मावर धर्माचा झालेला विजय. महिषासूर नावाच्या राक्षसाचा सर्वत्र हाहाकार माजला होता आणि त्यावेळेला सर्व देवता त्याच्याशी युद्ध करून त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी असमर्थ होते. त्यावेळेला अनेक देवतांनी आदिशक्तीला प्रार्थना केली आणि आदिशक्तीला प्रार्थना करून महिषासुराचा वध करण्यासाठी तिला सांगण्यात आले. त्यावेळेला अनेक देवी देवतांनी पूजा करून देवीची उपासना करून त्यांच्याकडे असलेली शस्त्र आदिशक्तीच्या चरणी अर्पित केली. देवीने 9 दिवस महिषासुराबरोबर युद्ध करून 10व्या दिवशी त्याच्यावर विजय मिळवला आणि त्याचा सर्वनाश केला. तो दिवस होता विजयादशमीचा दिवस. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सुद्धा रावणाचा वध केला, तो दिवस होता विजयादशमी. त्यामुळे ह्या दिवशी शस्त्रपूजनाला खूप मोठ्या प्रमाणावर महत्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी प्रत्येक हिंदूंनी आपापल्या घरात शस्त्रांचं पूजन करून स्वतःमधील शौर्य जागृत करणं आवश्यक असतं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, विजयादशमीच्या पूजेचं जे काय महत्त्व आहे ते आपल्याला अमोलदादांकडून आपल्याला समजलंच असेल. तर आता आपण बघणार आहोत माझ्या घरची जी शस्त्रपूजन केलीत त्यामध्ये काय काय आहे थोडक्यात बघूया. तर मित्रांनो, सुरुवात करूया माझ्या बेंजोने. हा जो बेंजो आहे तो स्वतः माझ्या मित्राने जयेश ठाकूर यांनी बनवला आहे. 29 स्वरांचा आहे. त्यानंतर हा आहे माझा यामाहाचा कीबोर्ड आणि हे फिशिंगचे टॅकल बॉक्स आहेत. हा कॅमेरा सेल्फी स्टिक आहे आणि हे रॉड आहेत माझे. त्याच्यानंतर ही आहे पुष्करची जर्सी. हा नानचाकू आहे माझा, खनपट आहे. हा अर्णवचा कॅशिओ, ही माझी मशीन आहे आणि पार आहे, तलवार आहे आणि किचनमधलं काही सामान आहे. आणि हे आप्पांचं आमचं साहित्य, काटकोने आहे, ही पट्टी आहे प्लास्टरची आणि थापी कैची हे आहेत. भरपूर आणखी साहित्य ते सर्वच काढलेलं नाही आहे. तर हे आमचं आहे शस्त्रपूजन. एक फोटो काढतो मस्त. मित्रांनो, शस्त्रपूजन झालंय, नैवेद्य दाखवून झालं, आता अगरबत्ती ओवाळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.